आणि त्यामुळे निवडणुकीपुरते आम्ही मर्यादित नाही आहोत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सुजलाम सुफलाम हा हिंदुस्थान बनवण्याचे जे स्वप्न आहे ते स्वप्न, त्यांनी केलेली कामं, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या विकासाकरता जे झटत आहेत, लोकांसाठी जे काम करत आहेत ते लोकांच्या डोळ्यासमोर आहे. त्याचबरोबर ठाण्याचा जो हा विकास झालेला आहे तो जनतेला माहिती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे झालेला आहे. हे बदलतं ठाणं हे लोकांनी पाहिलेलं आहे आणि आम्ही केलेलं काम हे लोकांसमोर आहे.
पण समोर दोन टर्म खासदार आहेत, आमदारकीचा त्यांना अनुभव आहे, त्यात तुम्ही आता महापौर ते थेट लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात. मी हे विचारतो की राजन विचारांचं किती मोठं आव्हान असेल?
राजन विचारांचं आव्हान आमच्यासमोर नाहीये. आणि आव्हान कशाला म्हणायचं? आम्ही 365 दिवस आमचा कार्यकर्ता काम करतो. आमचा नगरसेवक असेल, आमचा विभाग प्रमुख असेल, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे पदाधिकारी, RPIचा, मनसेचे पदाधिकारी रात्रंदिवस लोकांमध्ये असतात. आमची माहिती, हे आव्हान नाहीये, आव्हान नाहीये. हा कार्यकर्ता विरुद्ध मुजोर खासदार ही लढाई असणार आहे.
प्रतिष्ठेची असणार आहे एकनाथ शिंदेसाठी. एकीकडे ठाण्याचा बालेकिल्ला म्हणून
मला वाटत नाही ही लढाई प्रतिष्ठेची आहे, ही लढाई एकतर्फी होणार आहे.
मस्के साहेब, मला एक विचारायचं की अनेक नावं चर्चेत होती, म्हणजे अगदी प्रताप सरनाईकांचं नाव चर्चेत होतं, भाजपला सुद्धा ही जागा हवी होती, यामध्ये तुमचं नाव निश्चित झालं?
नाही, आमच्यामध्ये असं काही लढाई विढाई काही नव्हती. आमची एकत्र बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा जो काम करेल, जे सर्वजण काम करतात आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे, लढाई आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पर्धा नव्हती. एक काहीतरी आमची स्ट्रॅटेजी आहे जी काही लेट आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही काम करतोय.
पण इच्छुक जे होते ते सुद्धा सोबत असतील, त्यांची नाराजी दूर होईल?
नक्कीच नक्कीच. आता सकाळी सरनाईक साहेब असतील, फाटक साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं आणि असं काही नाही आहे. काल आम्ही सर्वजण एकत्र होतो, त्याच्यामुळे विषय तसा काही स्पर्धा वगैरे काही नाही आहे.
शेवटचा प्रश्न, स्ट्रॅटेजी होती असं तुम्ही म्हणतात उशिरा नाव जाहीर करण्याची, काय नेमकं कारण?
कळेल तुम्हाला, कळेल तुम्हाला,
कारण 17 दिवस बाकी आहेत, 17 ते 18 दिवस बाकी आहेत.
कळेल तुम्हाला की या ठिकाणी आमच्या दृष्टीने निवडणुकीची पूर्वतयारी आम्ही सुरू केलेली आहे. आमच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI यांची ऑलरेडी विधानसभा वाईज बैठका झालेल्या आहेत, आमच्या वॉर्ड वाईज बैठका झालेल्या आहेत, कार्यकर्त्यांचे मेळावे झालेले आहेत. काम आम्ही सुरू केलं होतं.
विश्वास आहे तुम्हाला की महापौर नंतर थेट दिल्लीत?
विश्वास, गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी, एकनाथ शिंदे साहेबांची गॅरंटी.
त्यामुळे होते नरेश म्हस्के त्यांनी सांगितलं.